रसिक श्रोते हो नमस्कार. मी प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, इयत्ता आठवीचा विद्यार्थी. अर्थातच आपणासमोर विषय मांडतोय, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. शब्दांचा सोहळा, संस्कृतीचा उत्सव, शब्दांच्या गंधाने भारलेले, साहित्यात न्हालेले मराठी मातीचे सोने आज पुन्हा नटलेले. संतांचे अभंग इथे ओव्यांचे गीत झाले, शाहिरांचे पोवाडे स्वराज्याचे रक्त झाले. पुन्हा एकदा मराठीचा झेंडा उंचवितो, बोलतो मराठी अभिमानाने गिर मिरवितो, बोलतो मराठी अभिमानाने मिरवितो. मित्र हो मित्र हो मराठी भाषा ही इंडो युरोपीय भाषा कुळातील एक भाषा असून भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. त्याचबरोबर भारत मातेच्या कुशीत व महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेल्या थोर संत, कवी, लेखक, साहित्यिक इत्यादी मराठी भाषेचा अभिमान बाळगून मराठी भाषेला सर्वोच्च शिखरावर नेऊन पोहोचवले आहे. त्यांचे योगदान खूप मोठे आहे. कोण्या एका साहित्यिकाचे लिहिणे म्हणजे समुद्र मंथनातून अमृत बाहेर काढण्यासारखं आहे. ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता, लक्ष द्या विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्या विनविते मराठी मी त्याची माता. मराठी भाषेलाही थोर संतांचा अभिमान वाटावा इतकी मराठी भाषेची महानता उंचवली ती संत ज्ञानेश्वरांनी. त्यांनी या भाषा मंदिराचा पाया रचला. चारशे वर्षापूर्वी संस्कृतचा पगडा जनमानसावर असताना संत एकनाथांनी संस्कृत वाणी देवी केली. मग काय मराठी काय चोरांपासून आणली असा परखड सवाल केला. एकनाथांनी गवळणी, भारूड या स्वरूपात अक्षर वाङ्मय यांची देखील निर्मिती केली. रामदास, नामदेव यांनी विचाररूपी अमृत मराठीसाठी भाषेला देवी केली. संत तुकारामांनी सुबोध अभंग लेखनातून या मराठी भाषेच्या ज्ञान मंदिरावर कळस चढविला. रामदासांनी उद्धटासी व्हावे उद्धट असा रोखठोक सल्ला देऊन दासबोध सारखा ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर जे का रंजले गांजले त्यासी म्हण्या जो आपुले असे म्हणत तुकारामांनी अंत करून हेलावून सोडले. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला असे म्हणत होनाजी बाळा यांनी मराठी काव्याची प्रभात घडवून आणली. बाराव्या शतकात कवी नरेंद्र यांनी रुक्मिणी स्वयंवर लिहून मराठी भाषेचा परिचय करून दिला. संत पंत काव्याचा मधुर संगम म्हणजे मराठी होय. मोरोपंत, वामन पंडित, रघुनाथ पंडित अशा अनेक पंडित कवींनी मराठीत जी विद्वत्ता प्रचूर काव्य परमेश्वराची स्तुतीपर काव्य रचले ते आजही फार महत्वाचे आहे.
त्याचबरोबर त्याचबरोबर मराठी भाषेला एक नवीन वळण दिले ते कवी कुलगुरूंनी. अवाचीन मराठी काव्याचे जनक अशा बिरुदानी प्रसिद्ध असलेल्या झुंजार कवी केशवसुतांनी निसर्ग, देश, मित्र अशा अनेक विषयांवर कविता केल्या. आचार्य अत्रे यांनी विनोदी कविता केल्या. ना सी फडके लघुनिबंध लिहिले, तर वि स खांडेकर, पु बा भावे यांनी रूपकथा साहित्याचे दालन समृद्ध केले. आधुनिक ललित लेखकांनी मराठी भाषेचे सौंदर्य आणखीनच वाढविले. पूर्वीचे लांबलचक दुर्गम काव्य जाऊन त्याचबरोबर स्फुटकाव्य व नवकाव्य यांची संजीवनी मराठी भाषेला दिली. मराठीत मराठी भाषेवर स्तुती सुमनांचा वर्षाव करताना संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझ्या मराठीची किती बोलू कौतुके, परी अमृताहुनी पैजा झंके. मराठी भाषेत त्यांनी त्यांचा प्रसार कधीच पडला नाही. कवी कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. मध्ययुगात अनेक भाषांचे अतिक्रमण मराठी भाषेवर झाले. अरबी, फारसी अशा अनेक भाषेतील शब्द मुघलांच्या साम्राज्यामुळे रूढ झाले. पण पण ब्रिटिशांनी दीर्घकाळ केलेल्या राज्याचा परिणाम म्हणून की काय, इंग्रजांनी पगडा लोकांच्या मनावर इतका बसला की विचारवंतांना इंग्रजी भाषा ही वाघिणीचे दूध वाटू लागले. तेव्हाही फादर स्टीफन सारखा कवी म्हणतो की जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळाची कस्तुरी, तैसी भाषा माझे साजिरी मराठिया. असे असले तरी इंग्रजीचा पगडा लोकांच्या मनावर इतका बसला आहे की प्रत्यक्ष मातृभाषेला सुद्धा आज लोक कमी लेखतात. महाराष्ट्रातील बहुतांश लोकांची मराठी भाषा मायबोली आहे. अनेक खेड्यांमध्ये रोज बोलली जाणारी मराठी भाषा अशुद्ध असली तरी देखील कुठेतरी ती भाषा आपली वाटते. मराठी भाषा दर बारा टोकांवर बदलते. प्रत्येक प्रांताची निराळी भाषा आहे. लेखी भाषा तीच, परंतु बोली भाषेत प्रकार वेगळा जाणवतात. कोकणची कोकणी, घाटावरची वेगळी भाषा असते. मराठी भाषा लवचिक आहे, त्यामध्ये इंग्रजी व हिंदी भाषा मिश्रित झाली आहे. आज तरुण पिढी मोठ्या प्रमाणात इंग्रजी भाषेकडे आकर्षित होत चालली आहे. त्याचबरोबर लोक परदेशात जातात आणि या देशातील महा मातृभूषा मातृभाषा समजूनमध्ये करतात. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक व आयोजक यांचे आभार मानतो व माझ्या शब्दसुमनांची ओंजळ तुम्ही स्वीकारली त्याबद्दल सर्वांचाच ऋणी आहे. मनःपूर्वक धन्यवाद.